संत चोखामेळा पावनभूमी असलेल्या देऊळगावराजा पंचायत समितीने समाजासाठी संतांचा मानवतेचा संदेश देणारी झाकी जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये सादर केली. या झाकीचा सन्मान म्हणून जिल्हा परिषद बुलढाण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आदरणीय गुलाबराव खरात साहेब यांनी सहभागी होऊन MRUDANG WADAN केले. या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिष पवार साहेब हे सुद्धा आमच्या संतांच्या सन्मानार्थ या झाकीमध्ये सहभागी झाले.
जगदंब जगदंब जगदंब.
संत जेणे भावे जग बोलणे सहावे, तैच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूत तया असे, रागे भरावे कवनाशी आपण ब्रह्म सर्व देशी. एशी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ज्या ज्ञानेश्वर माऊलीनं आता विश्वात्मके देवेचा संदेश दिला, ते सुद्धा एक काळ या समाजाच्या शोभापायी आपल्याला बंदिस्त करून ताटी लावून बसले होते. मुक्ताईच्या संदेशानं ज्ञानेश्वर माऊलीनं या जगाला जे दिलं ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या संतांच्या मार्गदर्शनामुळं मी स्वराज्याची निर्मिती करू शकलो. आजही हा काळ असा आहे, जाती जातीमध्ये जातीय तंटे निर्माण झाले, वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, पण सर्वांचं दैवत एक मानून या संत मंडळींनी या समाजाला जे मोलाचे संदेश दिलेले आहे त्या संदेशाच्या माध्यमातून आज देखील आपण या काळात उत्तुंग अशी भरारी घेऊ शकतो. माझी भूमी जी संत चोखाची भूमी आहे, त्यांचं मनोगत आहे का?
उस डोंगा परी रसनो है डोंगा, उस डोंगा परी रसनो है डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भावनो है डोंगा, चोखा डोंगा परी भावनो है डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
त्या काळात देखील माझा चोखोबा हा विठू माऊलीपासून दूरच होता आणि आज देखील माझ्या त्या चोखाभूमीमध्ये चौदा जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या वतीनं शासकीय कार्यक्रमाचं आयोजन होतं, परंतु आजही माझा चोखा या विठ्ठलापासून पारखा आहे. जर याला लोकोत्सव करायचा असेल तर मी या प्रशासनाला विनंती करेन की त्या ठिकाणी एक विठ्ठल रुक्माईचं मोठं मंदिर भव्य दिव्य व्हावं, जेणेकरून पुन्हा माझ्या या चोख्याला सर्वजण नतमस्तक व्हायला त्या ठिकाणी येतील. विठ्ठल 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 विठ्ठल.
पंचायत समिती देऊळगावराजा यांनी या ठिकाणी आपल्या झाकीचं सादरीकरण केलेलं आहे. गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री मुसदवाले सर आपल्या टीम सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. हा, टाळ्यांच्या कडकडाटात आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी सरांचं या ठिकाणी स्वागत करूया. आपल्या कलेचं या ठिकाणी सादरीकरण आदरणीय सर करतायत या ठिकाणी. आणि कृपया सर्वांनी बाजूला व्हावं. मंचाच्या समोर मंचाच्या समोर असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी सर आणि त्यांच्यासोबत उपमुख्य कार्यकारी अधिकारी सर दोघेही जण आपल्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत या ठिकाणी आनंद घेतात.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
बाकीच्यांनी कृपया सर्वांनी बाजूला व्हावं. मंचाच्या समोर मंचाच्या समोर असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी.
श्री ज्ञानदेव.